नमस्कार शेतकरी बांधवांनो मी सौरभ वारे नेचर केअर फर्टिलायझर कंपनी प्रतिनिधी माडा व बार्शी विभाग मित्रांनो आपण कुरडो या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत आपण पाहू शकता केळीचा प्लॉट कशा पद्धतीने आलेला आहे तरी आपल्यासोबत आपले शेतकरी बांधव विशाल रामहारी हंडे आहेत त्यांना आपण विचारूयात की आपल्याला त्यांनी आपल्या नेचर केअर फर्टिलायझरची कुठली उत्पादने वापरलेली आहेत आणि त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे सर्वप्रथम आपण आपलं नाव सांगा विशाल रामारी विशाल रामारी अंडे आपली केळी किती एकर आहे पाच एकर पाच एकर केळीमध्ये आपण कुठलं प्रोडक्ट नेचर केअर फर्टिलायझरचं कुठलं प्रोडक्ट स्पेशल ग्रीन आपण स्पेशल किती बॅग वापर एकरी तीन बॅग म्हणजे बघा मित्रांनो ह्यांनी आपल्या पाच एकराच्या प्लॉटमध्ये आपल्या नेचर केअर फर्टिलायझर या कंपनीची ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे खत सेंद्रिय खत आहे ते एकरी तीन बॅग वापरलेला आहे म्हणजे पूर्ण टोटल पाच एकराला पंधरा बॅग वापरलेला आहे तसेच यांनी आपल्या कंपनीचं पृथ्वीरेज वरा हे प्युअर फॉस्फरस येतं त्याचा देखील वापर केलेला आहे ते, के ते एकरी दोन किलो याप्रमाणे यांनी वापरलेला आहे आपण बुंद्याची साईज दाखवा त्यांना बुंद्याची साईज बघू शकता कशा पद्धतीने झालेली आहे प्लॉटमध्ये अशा पद्धतीने यांनी वापर केलेला आप आहे आपल्याला रिझल्ट कसा वाटला या प्रोडक्टचा आपण आपण हे प्रोडक्ट वापरलेला आहे याची क्वालिटी आणि याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं की शेतकरी बांधवांनी याचा वापर करावा कशा पद्धतीने तुम्हाला वापर वार करावा ऍक्सेप्ट करण्यासाठी अपडेट करण्यासाठी चांगला आहे चांगला आहे म्हणजे उगे कृषी केंद्र लवळ या ठिकाणी अवेलेबल आहे हा या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे आणि ह्या खता ही खतं जी आहेत ही पूर्णपणे सेंद्रिय खत आहेत त्यामुळे आपल्याला आता सध्याच्या काळामध्ये सेंद्रिय खताची शेतीला से जोड देण्याची फार गरज आहे त्यामुळेच आपण यांच्या प्लॉट मध्ये आपल्या ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचा वापर केलेला आहे त्यामुळे प्लॉट देखील प्लॉटची क्वालिटी हा पूर्ण किती महिन्याचा प्लॉट आहे आपण सांगू शकता का साडेपाच महिन्याचा साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे मित्रांनो आपण पाहू शकता कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे आता बघा म्हणजे तीस ते बत्तीस बत्तीस इंचा ह्यांचा जो बुंदा आहे केळीचा बुंदा तो तयार झालेला आहे म्हणजे अशा पद्धतीने आपल्या खतांचा रिझल्ट